शालेय जीवनातील शिक्षणाचा अंकुर जिथून फुटतो ती म्हणजे अंगणवाडी. साहजिकच अंगणवाड्या सक्षम करण्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र panhala तालुक्यातील करंजफेण गावच्या अंगणवाडीच्या इमारतीचं वीज बिल ग्रामपंचायतीनं तीन वर्ष थकवलं होतं. वीज बिल भरलं नसल्यानं अंगणवाडीतील वीज मीटर काढून नेण्याची नामुष्की ग्रामपंचायतीवर ओढवली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत होतं. याविषयी बी न्यूजनं वृत्त प्रसारित केल्यानंतर त्याची दखल घेऊन ग्रामपंचायतीनं अंगणवाडी इमारतीतील वीज पुरवठा सुरळीत केलाय. या प्रकरणी बातमीद्वारे पाठपुरावा करणाऱ्या बी न्यूजचं कौतुक होत आहे. शासकीय अंगणवाड्या टिकाव्यात, त्या अधिक सक्षम बनाव्यात यासाठी राज्य शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र panhala तालुक्यातील करंजफेण गावच्या अंगणवाडीच्या इमारतीचं वीज बिल ग्रामपंचायतीनं तीन वर्ष थकीत ठेवलं होतं. त्यामुळे महावितरणनं या इमारतीमधील वीज मीटर काढून नेलं होतं. दरम्यान याबाबत बी न्यूजनं बातमीतून आवाज उठवून विजेअभावी विद्यार्थ्यांच्या होत असलेल्या शैक्षणिक नुकसानीबाबत प्रकाशझोत टाकला होता. दुसरीकडे वित्त आयोगाच्या निधीतून दरवर्षी देण्यात येणारी लाखो रुपयांची विद्युत उपकरणं इथं धूळ खात पडून होती, तर ई लर्निंग टीव्ही संच झाकून ठेवण्याची वेळ आली होती. विजेचा पंखा धूळ खात पडून असल्यानं विद्यार्थ्यांना उष्णतेचा त्रास सहन करावा लागत होता. त्यातच ग्रामपंचायतीनं मुख्य दरवाजाजवळचं बांधलेलं गटारीचं चेंबर उघडं ठेवल्यानं चिमुकल्यांना शाळेत धोकादायकरित्या प्रवेश करावा लागत होता. याबाबत बी न्यूजनं बातमी प्रसिद्ध करताच ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन वीज पुरवठा सुरळीत करण्यासह गटारीची स्वच्छता आणि उघडं असलेल्या चेंबरचं नवं बांधकाम करून विद्यार्थ्यांची गैरसोय दूर केली. त्यामुळे पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे.